विचारपुष्प या कार्यक्रमात ऐकूया समग्र ग्रामविकासाची संहिता तुकडोजींची ग्रामगीता. लेखिका आणि संवादिका अश्विनी मोरे.
श्रोते हो, ग्रामनिर्माण कला या अध्यायात गावात स्वावलंबन आणि कला यांचा मिलाफ साधला पाहिजे हे आपण पाहिलं. आता यातून स्वतःचं घर नेमकं कसं ठेवावं याचं मार्गदर्शन संत तुकडोजी महाराज आपल्याला करतात, आपण ते पाहूयात. घराभोवती सांडपाण्यावर वाढणारी तऱ्हेतऱ्हेच्या फळाफुलांची आणि भाजीपाल्याची बाग प्रत्येकानं स्वहस्ते तयार करावी. गोठ्यात गोमूत्र साचणार नाही असं पाहावं. घरातून बाहेर पडणारं सांडपाणी हे रस्त्याच्या खालून सोडलं गेलं पाहिजे. घरातील प्रत्येक वस्तू ही टापटिपीनं ठेवावी. स्वयंपाकघरात प्रत्येक वस्तूवर नावं टाकता आली तर उत्तमच. घराच्या दारासमोर जे काही ठेवाल ते टापटिपीने ठेवावं. परदेशी बनावटीचं भरमसाठ सामान आणून सजावट अजिबात करू नये. जे सामान घरी आणाल ना ते आपल्याच गावचं, आपल्याच प्रांतातलं अथवा आपल्या देशातलं असावं. अशा प्रकारे घरादाराची केलेली सुंदरता ही कुणीही डोळे भरून पाहावी अशी होते. पाहणाऱ्याच्या मनामध्ये प्रसन्नता निर्माण होते. तुकडोजी महाराज म्हणतात, ऐसी कला असावी कष्टार्जित, स्वावलंबी उद्योगे उन्नत, नखशिखांत ओजही त्यात, जो जीवन जागवी देशाचे. मानवी कला गाव शोभवी, गावाची कला प्रांत जागवी, प्रांताची कला देशभूषवी वैशिष्ट्याने. संत तुकडोजी महाराज म्हणतात, घराची जी काही कलाकुसर कराल ना तिच्यात योजकता असली पाहिजे, एक विचार असला पाहिजे. नाहीतर मग मारुतीला गणपतीचं तोंड लावावं आणि कमरेला खादीचा पंचा घालून डोक्यावर विदेशी टोपी घातल्यासारखं होईल, असं महाराज गमतीनं सांगतात. तुकडोजी महाराज गावातील एकांचं उदाहरण देखील याचसाठी विस्तारानं देतात. ते म्हणतात, गावात एकानं खरंच खूप सुंदर घर असं बांधलं बरं का, दिवाणखाना तर खूपच सुरेख. एकदा एक परिचित त्यांच्या घरी येतो आणि लगेच शौचगृहातच जातो. पाहतो तो काय, ते सर्व घाणच घाण. मग काय, त्यानं आपला मोर्चा पुढे स्वयंपाकघराकडे वळवला. चुलीत राख आणि कचरा, कांदे, बटाटांचे पोतर सगळीकडे इतस्तः पसरलेले त्याला दिसले. अहो, घराच्या कोपऱ्यातच पानाची पीक त्याला दिसते. त्याला कपाटामागे भरपूर घाण दिसते. अहो, सुंदर बिछायतखाना त्याला दिसतो.
पण त्याखाली पाहिलं तर काय, पुन्हा कागद नि कचरा. घरी आलेला परिचित पाहुणा त्या यजमानांना म्हणतो, वा रे तुमची कलादृष्टी. या घराचे या घराचं गेल्या सात दिवसांपासून सडासारवण झालेलं काही दिसत नाहीये. बाकी तर तुम्ही सर्व काही खूपच सुंदर केलंय हो, पण अस्वच्छता हे त्यावरचं गालबोट आहे. घर सजवणं, ते स्वच्छ ठेवणं ही एक कलाच आहे. आतून बाहेरून हे काम निर्मळतेनं पूर्ण झालं पाहिजे. माणसाचा हात जिथं जिथं फिरतो तिथंच तर लक्ष्मी वास करत असते. गावी असावी सेवक मंडळे, ज्यांना मुखी राम हाती काम हे कळे, अखंड चालविती कामाचे सोहळे ग्रामसेवेसाठी. गावातील स्वच्छतेसाठी श्रमदानाचे सप्ताह घेऊन रस्ते दुरुस्त करावेत, शोषखड्डे मोऱ्या तयार कराव्यात. गोखरू, काटे कुटे यामुळे गावातील पांदण जर निमुळती झाली असेल तर ती रुंद करून घ्यावी. नदी घाटाची, तळ्याकाठाची स्वच्छता करावी. रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावावीत. गोटे, ओटे, कोपरे आणि खंडारे गैरशिस्तीत असतील तर त्याचीही दुरुस्ती करावी. श्रोते हो, थोड्याफार फरकाने गावाच्या स्वच्छतेचे हे महाराजांनी सांगितलेले सर्व बारकावे आपणही आज कृती कार्यक्रम रूपानं अंमलात आणू शकतो, नाही का?
श्रोते हो, आत्ताच आपण विचारपुष्प या कार्यक्रमात समग्र ग्रामविकासाची संहिता तुकडोजींची ग्रामगीता हा कार्यक्रम ऐकलात. लेखिका.